उरण आणि धारावी हत्याकांड प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करा, दापोलीतील सकल हिंदू समाज संघटनेने तहसीलदारांना दिले निवेदन. लोकांमध्ये आक्रोश वाढत आहे. नवी मुंबईतील उरणमधील तरुणीच्या निर्घृण हत्येप्रकरणी आणि धारावीतील युवकाच्या निर्घृण हत्येप्रकरणी आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांना फाशी देण्यात यावी, या मागणीसाठी आज दापोलीमध्ये सकल हिंदू समाज संघटना एकवटली होती. दापोली तहसीलदार कार्यालयात त्यांनी आपलं एक निवेदन तहसीलदारांना सादर केलं. तहसीलदार अर्चना बोंबे यांनी त्वरित हे निवेदन पुढे पाठवलं आहे. यावेळी दापोली तहसील कार्यालय येथे मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहिले होते.
तिने जगालाच वेठीस धरलेलं आहे. तर याला दोन्ही स्तरावर त्याला आपण लढा द्यायचा. एक सरकारकडनं कडक कायदे व्हावेत अशी आपण विनंती केलेली आहे आणि येणाऱ्या काळात आपण बघू की ते कसं पूर्ण होईल. जिहाद, लव जिहाद असो की लँड जिहाद असो, या संदर्भात सरकारकडनं कडक कायदे होणे हा एक भाग झाला आणि दुसरा भाग राहतो तो आपल्याकडे राहतो त्याचं दायित्व, ते म्हणजे हिंदू समाजाने आपल्या लोकांना शहाणं करणं. मुळात हा जो लाईन आहे आणि बसून धर्मांतरित
लव जिहाद प्रकरणी मुलींना फूस लावून धर्मांतरण केलं जात आहे, यासाठी कडक कायदा केला पाहिजे. तसंच दुसरं म्हणजे मुलींना देखील याबाबत समज दिली पाहिजे, असे परखड मत यावेळी हिंदुत्ववादी संघटनेने मांडले आहे. उरण आणि धारावी प्रकरणातील विकृत आरोपींना कडक शासन झाले पाहिजे, या दोन्ही पीडितांना योग्य न्याय मिळावा यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींवर कडक कारवाई करून योग्य न्याय मिळावा अशी सकल हिंदू समाजाकडून सरकारकडे मागणी करण्यात आली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.